काहीतरी घेते.
चला आता काय हे बघ.
चला चला चला.
बॅग घे, बॅग घे.
चला, मी पण ए, मला पण घ्या रे.
आम्हाला आम्हाला
हा, दोन्ही आयटून. बघ, ही जी मजा आहे ना मित्रांनो.
घे रे काढून.
लडाखला, लडाख लडाख नाही आम्ही. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर फायनली आम्ही निघालोय. चल हो का. तर आम्ही निघालो आता. तर गाडी लावले, तर सामान लोड करायचे त्याच्यावर अजून.
तिला मम्मीला फोन कर.
मला असं वाटतं दुसऱ्या गाड्या पण मावतील याच्यात.
काय बोल?
तिकडे किती ठेवले?
एवढीच आहे.
हा, मग जाऊ दे. माठ खाली पण ठेवले.
आम्हाला आम्हाला हे ठेव आतमध्ये.
आता ना ठेव नाही,
ते ठेव ना.
तिकडून ठेवावं लागते.
ये ना बघ, सागर मामा बाहेर आहे बघ.
कमी नाही ताप काही.
त्याचा तो बोलेल. आजची गाड मारून काय फायदा नाही, हे होईल.
आपण नारळ.
आला का? गणपती बाप्पा मोरया, गावदेव माते की जय हो.
ड्रायव्हरच्या ड्रायव्हर.
थांब, पै- तर फायनली आम्ही आमच्या टूरसाठी निघालो आहेत.
तिकडे टाक ना माग.
सगळं करू, थांब जरा.
तीन जण आम्ही, करण, कुमार आणि मी स्वतः.
ती चावी दे, चावी त्याला घे, बोलव इथं.
आणि आता राहिला एक
येतो नंतर.
त्या बुडीला करतो मला का.
प्रसाद, त्याला थोडा पुढून घ्यायचे. वातावरण मस्त आहे जसं माझे तो ना मी तर गावदेवीला बाहेरून पाया पडतो, पण या टायमाला नाही. या टायमाला नेऊ ना, पाया पडून जाऊ. कसं वाटतं आमच्या गावदेवीचं मंदिर?
काय पडून झालाय, आता निघालो.
आम्ही याला टापशील.
आता अनमोलदा आपली वाट बघतोय. दर टायमाला तो सोडायला यायचा, कारण आपण ट्रेननी किंवा फ्लाईटने जायचो तेव्हा. आता आपली गाडी घेऊन चाललोय. म्हणजे ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी रोड ट्रिप आहे आणि त्यात आम्ही चाललोय चौघं मित्र. प्लॅन तर केलेला रँडमली असंच, चल भावा जाऊ लडाखला, चल भावा जाऊ लडाखवरून कधी जायचा आणि उद्या कितीला निघायचा यावर पोचलो आम्ही, बरोबर ना रे?
हा बरोबर.
एकदम बरोबर.
हां, तर आता आम्ही निघालोय. अजून एक मेंबर आमचा यायचे, सरळगावला घ्यायचे त्याला. तर पुढच्या अपडेट आम्ही तुम्हाला देतो.
खुशी पोटात मावत नाही असं झालंय.
सव्वीस ऑगस्टला महापूर झालेले आहेत तिकडं, म्हणजे लँडस्लाईड वगैरे पूर वगैरे आलेले आहेत. आता बऱ्यापैकी रस्ते झालेले आहेत. आता समजेल तिकडे गेल्यावर तरी काही आम्ही तिकडे लोकल लोकांना विचारलेलं आहे, तर मनालीमधून फोर बाय फोर गाड्या चालू केल्या.
ए मी काय बोलतोय, अं, तो पा पास काढ ना.
तर फायनली आपल्या महादेवाच्या मंदिरात इथून दर्शन घेऊन निघालो. तर डायरेक्ट सरळगावला थांबणार, पहिला स्टॉप तीस किलोमीटरवरती.
ती ताडपत्री मागून पुढे फोल्ड केले ना.
हा, दोन्ही आयटून
हे बंद कर.
तीन वर्ष वाट बघितल्यानंतर आम्ही निघालोय. त्याच्यामध्ये याला सुट्ट्या, आता काय मोकळाच बिझनेस आहे त्याचा मोठा. मंगे आला असता तर मजा आली असते रे. मग आपण नवीन गाडी घेऊन पुढच्या वर्षी परत एक टूर करू, पण त्या टायमाला अनमोलला आणि मंग्या जोडीला असेल. थांब, पहिली टाकी फुल निघल्यापासून
किती टाक्या बोलवतात बघ.
आता किती टाक्या फुल होतील काय माहिती.
अरे ते गाडी मागली.
गाडी मागणारच आहे आता.
त्याला टाकी पहिली फुल झालेली आहे, बघू शकता तुम्ही. पेमेंट चालू आहे.
विचारलं काय पासवर्ड?
नंबर
नाही बरोबर.
तीनच वाटले टाकले.
झालेलं आहे अशा प्रकारे.
इंजिनिअरिंग दाखवते ते सगळं.
आता गाडीची पोटपूजा झाली, आता आमची बाकी आहे. आम्ही आता आमचा चौथा पार्टनर आल्यानंतर आम्ही आमची पोटपूजा करणार आणि मग डायरेक्ट तीनशे किलोमीटरच्या वरती थांबणार. म्हणजे मिनिमम एक ब्रेक दोनशे ते तीनशे किलोमीटरला मारायचा आता पुढचा. ठीक आहे, मस्त थोडासा काहीतरी खाऊ आणि मग निघूयात. माझी हा पडशील बाय माग.
इंस्टा शिवाय बोलत जरा चालू केलाय. पहिला टोल आलेला आहे अशा प्रकारे.
युकेची गाडी. थांब, त्याला जाऊ दे ना.
बघ, ही जी मजा आहे ना मित्रांनो, ही मजा फक्त आपला कसारा, इगतपुरी आणि आपला माळशेज इथेच मिळते. आता आपल्याकडं समृद्धी हायवे झाला, या हायवेला मजा नाही का रे?
हम्म बरोबर.
मजा इकडेच, ही मजा खरी इकडेच आहे. पण बरा आला धुका गेला आता,
कॅमेरा दिसत नाही.
कॅमेरा दिसत नाही एवढा तरी तुका
आता नीट झाला, आता क्लिअर झाला बऱ्यापैकी. पण ही मजा फक्त इकडेच आहे.
काय
याच्या व्यतिरिक्त ही मजा लवकर आता आम्हाला दिसणार नाही.
ते तुका काहीच दिसत नाही.
याच्याशिवाय म्हणजे आपण चंदीगड ना, चंदीगड शिवाय चंदीगडला पोहोचल्यानंतर आपल्याला परत धोका बघायला मिळेल. आता आजचा स्टे आमचा उज्जैनला आहे. उज्जैनला नाही, उज्जैनला आजच दर्शन घेऊन उद्या कल्टी, उद्या डायरेक्ट दिलवालो की दिल्ली में.
उज्जैन मध्ये
मग उद्या भेटू आम्ही. उद्या मीटअप ठेवलाय तिथं, मग तुम्हाला लोकेशन देतो, तिथं भेटा.
इंस्टाग्रामला लोकेशन शेअर टाक.
इंस्टाग्रामला लोकेशन शेअर करतो मी. कुमार पहिल्याच्या
पाणी नाही पण
चौथ्या तासाला पाणी नाही, चौथ्या तासाला पहिला स्टॉप. आता जरासा खावा आम्ही आणलेलाच एकच प्लेट घे म्हणजे कसं.
दोन घेऊ ना.
हा बजेट टूर आहे आमची एकदम.
ए, काढ ना, बॅगेत घे ना. घे रे काढून. गरिबांची टूर.
या उद्या असं पण नाही भेटत आपल्याला. धुळ्याच्या पुढे आलोय. किती वाजले आता? बाराव्या दिवसाचे पावणे पाच. गणपती बाप्पा बघा लाईनीत. एक गणपती बाप्पा मोरया. इकडं पण आहे. काय नाही, वरतून लोटून द्यावं वाटतं डायरेक्ट.
की भारी भारी आहेत बघ.
खाली जायला जागाच नाही तिथे. मूर्ती बघ ना कशी भरली, भारी भारी मूर्ती आहेत बघ ना.
ना, भारी भारी मूर्ती आहेत रे. गणपती बाप्पा मोरया, गणपती चालले गावाला.
लेफ्टला टाक मग सारखं बरं तो दीडशेला पडव.
बोला, किती तास गाडी चालवली रे आता आतापर्यंत?
झाले बारा तास.
कशी आहे बारा तास? काय संबंध? सहा वाजले ना, म्हणजे जवळ जवळ सहा सहा सात आठ तास गाडी चालवली आम्ही. अजून दोन अडीच तासाचा प्रवास बाकी आहे. वातावरण मस्त आहे इकडे आपल्यापेक्षा.
दोन अडीच तास नाही, अजून पाच तासाचा बाकी.
नाही रे, जास्तीत जास्त तीन तास. मस्त, तीन तास आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचतो.
चार्जिंग लागला का तुला?
लागले लागले नाईन्टी वन.
मस्त,
सारखी
सगळे अजून तरी फ्रेश आहेत. आजचा साडेसहाशे किलोमीटरचा पडला आणि उद्या सातशे ऐंशी. उद्या मजा येईल, उद्या मजा येईल.
अरे पिन लावला, पिन.
उद्या उलटा झोपायला लागेल.
अखंड तेरा तास ड्रायव्हिंग केल्यानंतर आम्ही फायनली पोचलो महामृत्युंजय द्वार म्हणजे उज्जैनला. तेरा तेरा तास झाले असतील ना रे? किती वाजता निघालो आपण सकाळी? नऊ आठला ना? तेरा
हम्म
आठ वाजता निघालो सकाळी आठ वाजता आम्ही. आता वाजलेत रात्रीचे दहा, म्हणजे जवळजवळ तेरा तास ड्रायव्हिंग केल्यानंतर आम्ही उज्जैनला पोहोचलो. आधी मध्ये थांबलो ना थोडा थोडा. आता काही दर्शन भेटणार नाही आम्हाला. दर्शन आता उद्या घेऊ, उद्याच घेऊ ना रे,
हम्म तेच घेऊ.
उद्याच घेऊ दर्शन आता. आता बाकी आता जाऊन आराम करू. व्हिडिओ पोस्ट करायला लागेल एखादी.
आपले काच खरे पण याची चांगली
एकदा पण नाही आलं रे इथं अजून उज्जैन नगरी बघायला. पाहायला बोललो या टायमात तरी बघा आहे तर या नशीब.
मारा ते व्हिडिओ आले नाही का?
हो बाबा, हे बघ कसं आहे मोबाईल मध्ये पण आहे बस. फायनली आम्ही पोचलोय, रूम बिम घेतलाय, दर्शनासाठी चाललेलो. पण आज आहे हा चंद्रग्रहण, त्याच्यामुळे मंदिर लवकरच बंद केलेलं आहे. आता सकाळी दर्शन घ्यायला लागेल. आता चाललोय जेवायला. बघ, जे भेटेल तिथं घेऊन मोकळा.
साईडला.
लाईट लाईट जेवण कर तू तर बाहेर भातच खायला बी लागलाय.
Light light.
Light weight.